तर मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज.
मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे.
पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रावर. आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि आजच्या दुसऱ्या दिवशी विधानभवनामध्ये एक चांगलीच खडाजंगी पाहायला मिळाली. ही खडाजंगी जर बघायला गेलं तर नाना पटोले हे आज आक्रमक झालेले. ते कोणत्या विषयावरून झालेले तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची वक्तव्य आणि भाजप नेते बबनराव लोणीकर यांचे जे वक्तव्य होते, शेतकऱ्यांप्रती जे वक्तव्य होते, त्या वक्तव्यांचा विरोध करण्यासाठी नाना पटोले यांनी आज विधानभवनामध्ये विषय हाती घेतला आणि त्यांनी जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांच्याकडे त्या गोष्टीसाठी, त्या वक्तव्याचा विरोध करण्यासाठी अध्यक्षांच्या खुर्चीपर्यंत धाव घेतली. कुठेतरी असं देखील म्हटलं गेलं की राजदंड जो आहे अध्यक्षांच्या समोरचा, तिथे त्यांनी हात लावला नाना पटोले यांनी आणि त्यानंतर ही संपूर्ण जी घटना आहे ती कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आणि कुठेतरी एक दिवसासाठी निलंबन करणार असं जाहीर झालं. आता या सगळ्या घटनेनंतर नाना पटोले यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. नक्की ते काय म्हणतात आपण ते आधी पाहूया.
आणि हे जे माज आलेलं, जे भाजप महायुतीचं जे सरकार आहे, केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार माजालेलं आहे, या सरकारची वास्तविकता आज आपल्याला पुढे आलेली आहे. यांचे आमदार असतील, यांचे कृषी मंत्री असतील, ते शेतकऱ्याला भिकारी समजतात. शेतकऱ्यांच्या बायकोचे कपडे हे घेऊन देतात, चड्डी बन्यानापासून तर चप्पल पासून हे घेऊन देतात. म्हणजे 2014च्या पहिले हा लोणीकर हा उघडाच फिरत होता, फक्त दोन बायका होत्या त्याला.
जेवणाचे पैसे.
अशा पद्धतीचं आता चित्र दिसते आम्हाला. आणि जो शेतकऱ्यांच्या बद्दल बोलेल त्याला निलंबित करायचं सभागृहातून, आणि जे शेतकऱ्याच्या विरोधात बोलतात, शेतकऱ्यांची चेष्टा करतात, त्यांना सन्मानानं वागवतात, अशा पद्धतीचे हे सरकार आहे. भाजप हे शेतकरी विरोधी आहे. आज महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, पिकाच्या पिकं नाहीशी झालेली आहे, शेतीचा हंगाम आला, शेतकऱ्यांजवळ पैसे नाहीत, घेतलेलं जे धान्य होतं त्याचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांनी दिले नाही, बोनस देण्याचं आश्वासन दिलं ते बोनस शेतकऱ्यांना देत नाही, कर्जमाफी करण्याची भूमिका या लोकांनी मांडली होती, कर्जमाफी करायला तयार नाही आणि पीक विमा सुद्धा बंद करून टाकला. शेतकरी विरोधी जे सरकार आहे हे सरकार जेवढा आमच्या शेतकऱ्यांना अपमानित करेल तर हे आम्ही सहन करणार नाही. सरकारच्या विरोधात आम्ही रोज आवाज उचलू.
nana patole यांच्यासह जे शिवसेनेचे नेते आहेत आदित्य ठाकरे, त्यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. संपूर्ण निलंबनावरती आदित्य ठाकरे यांनी चांगलाच विरोध जो आहे तो सरकारचा विरोध केलेला आहे. अशी जर संविधानिक वक्तव्य नाही आहे, हे संविधानिक वक्तव्य केलेलं नाही आहे nana patole यांनी, असं कुठेतरी राहुल नार्वेकर यांनी सांगितलंय. मात्र शेतकऱ्यांचा आवाज जर दाबणार असाल तर अशी निलंबनं होत राहणार, असं देखील कुठेतरी विरोधकांचा सूर आहे. आता या संपूर्ण प्रकरणानंतर आदित्य ठाकरे यांनी देखील एक प्रतिक्रिया दिली आहे पत्रकार परिषद घेताना, ती आपण ऐकूया.
की एका बाजूला बबनराव लोणीकरजींनी जे काही शब्द वापरलेले आहेत शेतकऱ्यांसाठी, बळीराजासाठी, भयानक शब्दात, म्हणजे आपण ते शब्द पुन्हा उच्चारू पण नाही शकत, तसे विचार देखील आपण कधी आणू नाही शकत मनात, असे त्यांनी शब्द वापरले. साधी सोपी गोष्ट हीच होती की आम्ही स्थगन प्रस्ताव मांडत असताना त्यांच्या वतीने कोणीतरी किंवा त्यांनी स्वतः माफी मागितली असती, शेतकऱ्यांची माफी मागितली असती, बळीराजाची माफी मागितली असती आणि विषय कदाचित तिथे संपला असता. पण ते स्थगन प्रस्ताव मांडू न देणं, त्याच्यावर आम्ही काही बोलायचंच नाही आणि जणू काही सरकार आणि पूर्णपणे भाजप बबनराव लोणीकरांनी जे काही वक्तव्य केलं यांच्याशी सहमत आहे किंवा त्यांचंच अधिकृत ही लाईन आहे असं समज केल्याने आम्ही आंदोलन हाऊसमध्ये सुरू केलं आणि त्यानंतर आपण पाहतोय नाना पटोलेजी यांना आज एक दिवसासाठी सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलेलं आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही आहे की महाराष्ट्राच्या विधान भवनात निलंबन होणं कदाचित आधी वेगळे वेगळं वागलं कोणी वागलं असेल त्याच्यामुळे निलंबित झाले असतील, पण पहिल्यांदा कदाचित असं होत आहे की शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांचा जो अपमान झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबित झालेला आहे. मला वाटतं हा एक भयानक पायंडा आपण पाडलेला आहे. दुर्दैव ह्या महाराष्ट्राचं असं आहे की एक सरकार आमच्या डोक्यावर जे बसलेलं आहे ते सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना जे आधी तुम्ही वचनं दिली, मग ती कर्जमाफीची असो किंवा कुठची असो, ती न पाळता त्यांचा अपमान करता तुम्हाला सत्ताधारी बाकांवर बसता येतं, हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपने दाखवलेलं आहे. आणि तसंच आज नाना पटोले साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध म्हणून आज एक दिवस बहिष्कार टाकलेला आहे.
संपूर्ण प्रकरण जे आहे ते विधानभवनामध्ये आज हाच एक केंद्रबिंदू ठरलेला आहे. जे वक्तव्य nana patole यांनी केलेलं आहे ते त्यामध्ये त्यांनी मुख्यतः विरोध जो केलेला आहे तो माणिकराव कोकाटे जे आहेत कृषी मंत्री, त्यांचे जे सतत वक्तव्य येत असतात शेतकऱ्यांच्या विरोधात त्याच्यावरती केलेला, तसेच बबनराव लोणीकर यांच्या विरोधातही त्यांनी वक्तव्य केलेलं. अध्यक्षांच्या खुर्चीजवळ ते गेलेच, मात्र त्यांनी nana patole यांनी जे वक्तव्य केले की
तर मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज.
असं ते वक्तव्य केलं, त्यामुळे हे कुठेतरी संविधानिक वक्तव्य होतं असं सांगितलं जात आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील या सगळ्या जी घटना घडलेली आहे त्याबाबत nana patole यांनी कुठेतरी माफी मागितली पाहिजे असा सरकारच्या वतीने सूर होता. आता बबनराव लोणीकर व कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांचा सातत्याने अपमान करत आहे, हा अपमान अन्नदाता सहन करणार नाही असे विरोधकांनी एक जो आहे तो त्यांची प्रतिक्रिया देऊन हा जो विषय जो आहे तो आज सभागृहात मांडलेला आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं? ही असंसदीय भाषा आहे असं कुठेतरी सरकारच्या वतीने सांगण्यात येत आहे. राहुल नार्वेकर यांनी देखील सांगितलेलं आहे. मात्र हा शेतकऱ्यांचा आवाज आहे असं स्वतः जे काँग्रेसचे नेते आहेत आणि महाविकास आघाडीचे नेते आहेत ते याबाबतीत शेतकऱ्यांचा आवाज आहे असं म्हणतात. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे देखील तुम्ही आम्हाला कळवा. आणि हा संपूर्ण जो पहिला दुसरा दिवस होता अधिवेशनाचा तो याच वक्तव्याच्या आधारावरती केंद्रबिंदू होता आणि पुढचा आता तिसरा दिवस कसा असणार आहे याबाबत देखील अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या प्राईम टाईम महाराष्ट्र या न्यूज चॅनलला. धन्यवाद.